तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात दुष्काळ झालेला आहे. ओला दुष्काळ जाहीर करायची अशी सगळ्यांची मागणी म्हणते, अर्थात महाविकास आघाडीची मागणी आहे. अशा परिस्थितीत शेतकरी जगला गेला पाहिजे, शेतकऱ्याच्या सुखादुःखामध्ये आपण सहभाग नोंदवला गेला पाहिजे. मूळ मुद्दा असा आहे, VikasNama सुद्धा आवाहन करते, मुख्यमंत्री सहायता निधी असेल किंवा वेगवेगळ्या फाउंडेशन असतील, सामाजिक संस्था असतील किंवा तुम्ही त्या विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये जाऊन ते एखाद्या शेतकऱ्याला मदत करा. दिवाळी जवळ आलेले आहे. मूळ मुद्दा असा आहे की तुम्ही म्हणाल मग मी बोललो मग तुम्ही काय करताय, असंच तुमचा महत्त्वाचा मुद्दाही असू शकतो. मूळ मुद्दा असा आहे की मी सुद्धा मुख्यमंत्री सहायता निधीला 1000 रुपयाची मदत केलेली आहे. तुम्ही सुद्धा मी माझ्या क्षमतेप्रमाणे मदत केली आहे. मी सर्वसामान्यातला पत्रकार आहे, मी अनेक वर्ष प्रामाणिकपणा काम करतो, त्यामुळे मी माझ्या क्षमतेनुसार 1000 रुपये जे आहेत मुख्यमंत्री सहायता निधीला दिलेले आहे. त्याचा स्क्रीनशॉट सुद्धा तुम्हाला जो आहे या स्क्रीनवर आपल्याला पाहू शकता. मूळ मुद्दा असा आहे की मग कर्जतकरांनी किंवा विकासनामाच्या प्रेक्षकांनी आम्ही आवाहन करतो, तुम्ही मुख्यमंत्री सहायतेला करा किंवा दिवाळीमध्ये एखाद्या घरी जाऊन किंवा इथून दिवाळीचे जे वस्तू असतात किंवा जे कपडे असतात एखाद्या परिवारामध्ये मदत करण्याचा प्रयत्न करा. मी म्हणत नाही की तुम्ही 5000 रुपये मदत करा, 1000 रुपये करा, 2000 रुपये करा, पण त्यांच्या सुखदुःखामध्ये आपण गेलं गेलं पाहिजे. शेवटी शेतकरी भरकटला आहे, शेतकरी संकटात आहे, शेतकऱ्यात जगायचं कसं, त्याचं सगळं शेती वाहून गेलेली आहे. सगळे आपण व्हिज्युअलच्या माध्यमातून अनेक टेलिव्हिजनवर आपण बघितले, शेतकरी वाया, शेतकऱ्यांची सगळी जागा शेती वाया गेलेली आहे, घर उद्ध्वस्त झालेले आहे, घर पाण्याखाली आहे, सगळे टेलिव्हिजन वस्तू गेलेले आहे, लाईट विजेने लोकांचा मृत्यू झालेला आहे. अशा स्थितीमध्ये जगायचं कसं, उभा करायचं काय? शेवटी रोजगाराचे प्रश्न विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये निर्माण झाले दिसून येते. शेवटी तिकडे गरिबी परिस्थिती मोठ्या प्रमाणात आहे. आपल्याकडे कसं मुंबई आहे, ठाणा आहे, कोकण पट्टा आहे, आपल्या रोजगाराची संधी मिळू शकतात. 15-20 हजार रुपये आपल्याला कुठेही गेले नोकरी सहज मिळू शकते. आता त्या भागामध्ये नोकऱ्या नाही आहेत, असले तर 8-10 हजार रुपये आता महागाईच्या काळामध्ये, भाजपच्या काळामध्ये 8-10 हजारात काय होतं हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे शेतकरी जगला गेला पाहिजे. शेतातला माल जो आहे तो विकला जातो आणि त्याच्यातून उपजीविका केली जाते. मात्र शेतकरी तुम्ही म्हणाल की अशी परिस्थिती येते आम्ही काय करायचं, पण माणुसकी म्हणून तो कुठे ठेवलं गेलं पाहिजे. आजकाल मी रिपोर्टिंग करत असता, पत्रकारिता करत असता माणुसकी लोकांकडे राहिलीच नाही. लोक हल्ली विचारतच नाही, सगळे लोक विसरतात. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. भविष्यामध्ये माणुसकीवर खूप मोठे लेख लिहावे लागतील, माणुसकी नावावर पुरस्कार द्यावा लागेल, माणुसकी कशी राहिली याच्या व्याख्यान करावं लागतील. कारण माणुसकी हा एक महत्त्वाचा मुद्दा आता होते. त्यामुळे विकासनामाच्या प्रेक्षकांसाठी शेतकऱ्यांना मदत करा. शेतकरी जगला गेला पाहिजे, बळीराजा जगला गेला पाहिजे आणि तुम्ही आम्ही मदत करून पुन्हा एकदा त्यांच्या मदतीला धावलं पाहिजे. शेतकरी अडचणीत आहे आणि त्याला मदतीला आवाहन करण्याचं काम मी करतो. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा.
स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.